फलटणचे तहसीलदार अभिजीत जाधव यांनी केली पूरग्रस्त भागाची पाहणी, पाटबंधारे विभागाला दिला सतर्कतेच्या सूचना. वीर धरण परिसरात पावसाचा जोर वाढला असतानाच धरण क्षेत्रामध्ये पाण्याची आवक मोठ्या प्रमाणात होत होती. याची दक्षता घेत धरण प्रशासनाने काल नीरा नदीमध्ये तब्बल साठ हजार क्युसेक्स पाणी नदीपात्रामध्ये सोडण्यात आले होते. हे पाणी नीरा नदीत आल्यानंतर नीरा नदीवरील असणारे फलटण तालुक्यातील कुंटे, सरडे, आसू हे बंधारे पाण्याखाली गेले होते. त्यामुळे कोणतीही जीवितहानी किंवा अपघात घडू नये याची दक्षता फलटणच्या प्रशासनाने घेतली असून फलटणचे तहसीलदार डॉक्टर अभिजीत जाधव, आसूचे मंडल अधिकारी दिलीप कोकरे, शिलवंत चव्हाण यांनी नीरा नदी काठावरील प्रत्येक बंधाऱ्याला भेट देत त्याचबरोबर पूरग्रस्त भागातील असणाऱ्या लोकवस्तीच्या ठिकाणी जाऊन सूचना केल्या आहेत. त्याचबरोबर फलटण शहर व ग्रामीण भागातील नागरिकांनीही सतर्क राहण्याच्या सूचना तहसीलदार डॉक्टर जाधव यांनी दिल्या आहेत.
नमस्ते, मी तहसीलदार फलटण. गेल्या चोवीस तासामध्ये वीर धरणातून कालच्या तारखेला बघितलं पंचावन्न हजार क्युसेक्सनं सुरुवातीला विसर्ग काल दुपारी अडीचच्या दरम्यान नीरा नदीमध्ये सोडण्यात आला होता. त्यानंतर सायंकाळी सातच्या सुमारास हा विसर्ग साडेत्रेसष्ट हजार क्युसेक्स इतका करण्यात आला होता. परंतु धरण क्षेत्रामध्ये पावसाचा जोर कमी झाल्यामुळं आज सकाळी सात वाजल्या सुमारास विसर्ग जो आहे तो चोवीस हजार क्युसेक्सच्या दरम्यान करण्यात आलेला आहे. काल आपल्या तालुक्यातील जे कमी उंचीचे बंधाऱ्यावरील पूल आहेत, म्हणजे होळचा पूल असेल, कांबळेश्वर असेल, जिंतीच्या बंधारा पूल असेल, आसूचा पूल असेल, असे बरेचसे बंधाऱ्यावरचे पूल जे आहेत, दगडी जुने पूल जे आहेत ज्यांची उंची कमी असते ते पाण्याखाली गेले होते. परंतु आज सकाळपासून मी पाहणी केली आहे, आज होळचा पूल असेल किंवा कांबळेश्वर असेल ह्या ठिकाणाची जी आहे ती पाण्याची पातळी कमी झालेली आहे. कुंटेचा पूल आहे आणि बहुतांश ठिकाणी जे आहे आपलं आता पा पाणी जे आहे, पाण्याची पातळी जी आहे ते बंधाऱ्याच्या पुलाच्या पण एक दोन तीन फूट खाली गेलेली आहे. वरून विसर्ग कमी झाल्यामुळं पाण्याची पातळी कमी, पावसाचा जोर मी म्हटल्याप्रमाणे कमी झालेला आहे, त्यामुळे विसर्ग कमी केला आहे. परंतु अद्याप देखील पाऊस चालू आहे. आज देखील सातारा जिल्ह्याला चोवीस तास पूर्ण रेड अलर्ट आहे. त्यामुळे अजून संततधार चालू आहे. फक्त जोर कमी झाल्यामुळे विसर्ग कमी केला आहे, विसर्ग पूर्णपणे थांबवलेला नाही. कदाचित पावसाचं प्रमाण समजा उद्या परवा किंवा आणि दोन चार दिवसात वाढल्यास विसर्ग वाढवू शकतो. त्यामुळे ही खबरदारी जी आहे ती सतत घेणं आवश्यक आहे. अद्याप आपण आता जुलै महिन्यात चालू आहे. आजच बघितलं तर वीर धरण जवळपास आज त्र्याण्णव टक्के भरलेलं आहे, म्हणजे कालच्या तारखेला. नीरा देवधर किंवा गुंजवणी भाटघर ही धरणं जवळपास चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर टक्क्याच्या आसपास भरलेली आहेत. त्यांच्यातून अद्याप विसर्ग सोडण्यात आलेला नाही. भविष्यात ही देखील धरणं पावसाचा पावसाचा जोर असाच चालू राहिल्यास ह्या धरणांची पातळी देखील वाढल्यास त्या धरणातून देखील विसर्ग अ, सोडण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. त्यामुळं अ, प्रशासन आमचं सतर्क आहेच. त्या देखील परत एक नागरिकांना देखील विनंती आहे की प्रशासन आपण सहकार्य करावं आणि अशा वेळी नदीपात्रात किंवा बंधाऱ्यावरून अ, जाणं टाळावं. Thank you.